नमस्कार सर्व लाडक्या बहिणींच्या आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. ते लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजेच लाडक्या बहिणींचा आठवा हप्ता तुम्हाला कधी मिळणार या संबंधीची आता संपूर्ण माहिती ही आलेली आहे आणि त्या संबंधीचा हा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. चला जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेअंतर्गत पात्र महिलांना आतापर्यंत एकूण सात हप्ते त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले. आता फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना होती, त्यासंबंधीची आता अपडेट आलेले आहेत. महिलांमध्ये अर्जाची पडताळणी होणार असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये आठवा महिना मिळणार की नाही, म्हणजेच त्यांचा जो आठवा हप्ता आहे तो त्यांच्या खात्यावरती जमा होणार की नाही अशी भीती निर्माण झालेली आहे. ज्या महिलांना निकषांच्या बाहेर जाऊन या योजनेचा लाभ घेतलेला होता अशा महिलांना या योजनेतून आता वगळण्यात तर आलेलेच आहे आणि त्यांची यादीसुद्धा प्रस्तावित झालेली आहे. पाच लाखापेक्षा ज्या महिला आहेत ते अपात्र ठरलेले आहेत आणि त्यांना जे आताची जे आठवा हप्ता आहे तो मिळणार नाही आहे. त्याची संपूर्ण माहितीसुद्धा आता आलेली आहे. ते लाडक्या बहिणींना आठवा हप्ता कधी मिळणार ही बाब त्यांच्या मनामध्ये होती. तर आता बघूया आपण पुढची अपडेट. तर ladki bahin योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता चोवीस फेब्रुवारीपासून सर्व पात्र लाभार्थी म्हणजेच लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे, जे महिला यामध्ये पात्र ठरलेल्या आहेत त्याच महिलांना चोवीस फेब्रुवारीपासून त्यांच्या खात्यावरती ती रक्कम आहे ते वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी जर तुमचं बँक अकाउंट डी बी टी असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे आणि डी बी टी जर नसेल तर मात्र तुम्हाला या योजनेतून अपात्र ठरवण्यात आता येणार आहे. पुढे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. जर तुम्हाला हा हप्ता हवा असेल तर आत्ताच तुमचं अकाउंट तुम्हाला डी बी टी करून घ्यायचं आहे. यासाठी अर्थमंत्री ajit pawar यांनी माहितीसुद्धा दिलेली होती आणि त्यांनी जो चेक आहे साडेतीन हजार कोटींचा यावरती देखील सही केलेली आहे अशी सुद्धा माहिती त्यांनी मागच्या भाषणामध्ये दिलेली होती. त्या संबंधीचा व्हिडिओसुद्धा आपल्याकडे आहे, तो आपण लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. त्यांनी त्यामध्ये सांगण्यात आलेले होते की संबंधित विभागाकडे पैसे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत, कारण साडेतीन हजार रुपये कोटींचा जो चेक आहे तो आता जो समाज कल्याण विभाग आहे म्हणजे aditi tatkare यांचा जो विभाग आहे त्याला देण्यात आलेला आहे अशी माहिती ajit pawar यांनी दिलेली होती. तर आपण आता जी माहिती बघितली ते फक्त पात्र बहिणींची होती. आता अपात्र बहिणी कोणत्या ज्यांना पैसे मिळणार नाही हे जाणून घेण्यासुद्धा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आठव्या हप्त्यापासून आता भरपूर महिला वंचित आहेत, त्यांचा जो आकडा आहे तो पाच लाखापेक्षा सुद्धा जास्त गेलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेअंतर्गत सरकारने काही निकष लागू केलेले आहेत. यासाठी सरकारने आता काही कठोर पावले उचललेले आहेत आपल्याला दिसत आहेत. म्हणून सर्व पात्र व गरजू महिलांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी ही नवीन निकष लागू करण्यात आलेले आहेत. ladki bahin योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना आता प्रत्येक वर्षी जून महिन्यात बँकेत जाऊन ई के वाय सी करून त्यांना हयातीचा दाखला द्यावा लागणार आहे. ही माहिती जाणून घेणे अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आता प्रत्येक वर्षी तुम्हाला जे अपडेट आहे ते बँकेला द्यावीच लागणार आहेत. तुम्हाला ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही ती केली नाही तर तुम्हाला योजनेतून वगळण्यात येणार आहे. जाणून घ्या ही संपूर्ण माहिती. हयातीचा दाखला म्हणजे आता तुम्ही जिवंत आहात का, तुम्ही आता हयात आहात का, हा त्याचा दाखलासुद्धा तुम्हाला बँकेत द्यावा लागणार आहे.
कारण बहुतांश वेळेला आपण बघितलेलं आहे, ज्या महिला मृत झालेल्या आहेत किंवा कुठलाही व्यक्ती असो ते मृत झालेले आहेत तरीसुद्धा त्यांची जी पैसे आहेत ते सरकारमार्फत त्यांना मिळत होते, परंतु आता तसे होणार नाही आहे. जर तुम्ही आता हयात नसाल तर तुम्हाला तुमच्या ज्या खात्यावरती रक्कम आहे ते तुम्हाला आता मिळणार नाही आहे, कारण ते रकमेचा जो फायदा आहे तो घरातल्या इतर सदस्य उचलत होते, त्यामुळे आता हे निर्णय लावण्यात आलेले आहेत. यासाठी एक जून ते एक जुलै दरम्यान ekyc करावी लागणार आहे. ज्या महिलांना इतर सरकारी योजनेचा लाभ घेतलेला आहे व त्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा आता जास्त झालेले आहेत अशा महिलांना या योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात येणार आहे व त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. या योजनेतील सुमारे साडेसोळा लाख महिलांना म्हणजे ज्या महिला लाभार्थी होतात त्यांच्या अकाउंटवरती पैसे पाठवण्यात आलेले असतात, त्यांची जी नावे आहेत आणि बँक खात्यावरती जी नावे आहेत किंवा त्यामध्ये ते तफावत आहे ते आढळलेली होती, म्हणजे चुकीची माहिती त्यांनी दिलेली होती. बँकेचे नाव आणि आधार कार्डवरती नाव हे वेगवेगळे होते, त्यामुळे सुद्धा त्यांना यामधून आता वेगळे करण्यात आलेले आहेत. अशा लाभार्थी जिल्हास्तरावरून अर्जाची पुनर्तपासणी होणार आहे. आपण बघू शकता की आधी जी पुनर्तपासणी करण्यात आली त्यामध्ये तालुका स्तरावरती जी माहिती आहे ती मागवण्यात आलेली होती. तर ज्या महिलांची जी माहिती आहे म्हणजे आतापर्यंत त्यांना जो लाभ आहे तो मिळालेला आहे आणि त्यांची जी बँकेची माहिती आहे ती चुकीची होती, त्यांची जी पुनर्तपासणी ते जिल्हास्तरावरती होणार आहे. आणि ज्या अपात्र आढळणार त्या लाडक्या बहिणींना योजनेतून अपात्र ठरवून त्यांना यामधून बाहेर करण्यात येणार आहे व त्यांच्या विरुद्ध जी कारवाई ती सुद्धा केली जाणार आहे. जर तुम्हाला योजनेचा आठवा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामध्ये जर तुम्हाला कुठलीही माहिती जर समजली नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघू शकतात. कुठल्याही प्रकारची शंका असेल तर कमेंटमध्ये विचारू शकतात. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.